नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता मधुमती ही तिच्या गाडीमधून अखेर आता मुकादमाच्या घरासमोर आलेली असते आणि मुकादमाच्या घरासमोर येऊन गाडी थांबवताच आता मोठ्या आयटीत आता मधुमती ही खाली उतरते आणि आता मुकादमाच्या घराकडे इकडे तिकडे बघू लागते. समोरच असलेल्या पार्वती निवास या पाठीकडे बघताच आता मधुमती रागाने म्हणते की पार्वती, मी आले, माझं घर उद्ध्वस्त करून, माझा संसार उद्ध्वस्त करून तू या आलिशान घरामध्ये राहते, पण आता मी आले. पार्वती, आता तू काही काळजीच करू नकोस, तुझा आता पत्ता कट आणि आता हे घर माझ्या ताब्यात आणि या घराची मालकीन म्हणजे मीच होणार, असे आता मधुमती ही घराकडे बघत बोलत असते. आणि डोक्यावरचा पदर सावरत मधुमती म्हणते की तुला तर चांगलंच माहिती आहे पार्वती, भीतीचं दुसरं नाव आहे मधुमती. इकडे आता ती आंटी आणि ते काका अक्षय आणि रमाला त्या रिसॉर्टमध्ये त्यांच्या गाडीतून सोडतात. तेव्हा आता लगेचच रमा त्यांचे आभार मानते. तर आता लगेचच ती आंटी म्हणते की thank you भिंगरी, आणि भिंगरा तू या भिंगरीची काळजी घ्यायचीच बरं का. तर अक्षय म्हणतो हो हो. आंटी म्हणते की भुवनेश्वरी झाली ना तर आम्हाला नक्की आगत करून बोलवा बरं का. तर अक्षय म्हणतो हो हो नक्की या तुम्ही बारशाला. काका म्हणतात हो हो आम्ही नक्की येऊ. आणि लगेचच ऑल the best करून ती आंटी आणि काका तेथून त्यांच्या गाडीतून निघून जातात. आणि आता इकडे अक्षय आणि रमा आमिर गुंजन रिसॉर्टमध्ये आलेले असतात. तेवढ्यात आता मॅनेजर पाठीमागून येत आता दूरवरूनच रमा अक्षयला बघतो. तर अक्षय म्हणतो की रमा आता ते पोटातलं बाहेर काढ ना. तर रमा म्हणते काढते आणि लगेच अक्षयचा शर्ट आता रमा बाहेर काढते. तर मॅनेजर ते बघत म्हणतो की हा काय प्रकार आहे. तर आता रमा अक्षय आतमध्ये निघून जातात. तर तो मॅनेजर विचारात पडतो. आता रमा आणि अक्षय त्या रिसॉर्टपर्यंत येतात आणि त्या रिसॉर्टमध्ये रिसेप्शनिस्ट समोर येऊन लगेचच आता अक्षय रमाकडे बघत असतो आणि म्हणतो की फायनली आपण रिसॉर्टमध्ये पोहोचलो रमा. तेव्हा आता रमा सुद्धा खूप खुश झालेली असते आणि तेवढ्यात तो मॅनेजर सुद्धा तिथे आलेला असतो. तर आता अक्षय त्या मॅनेजरला म्हणतो की हा आमचं बुकिंग आहे, मी अक्षय मुकादम. तेव्हा तो मॅनेजर अक्षयकडे बघतो आणि म्हणतो की तुम्ही अक्षय मुकादम असूच शकत नाही. तर दाढीला तोंडाला हात लावत अक्षय म्हणतो की मी असू शकत नाही, अहो मीच आहे. तेव्हा आता रमा म्हणते की तुमचा काहीतरी गैरसमज होतो, हेच आहे अक्षय मुकादम. अक्षय म्हणतो की माझ्या नावाचं बुकिंग असेल आणि मी सगळे डॉक्युमेंट्ससुद्धा पाठवलेत बघा. मॅनेजर म्हणतो तरीसुद्धा मला विश्वास नाही, एक काम करा तुम्ही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स दाखवा. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की रमा बॅग काढ. तर लगेचच रमा म्हणते बॅग तर गाडीतच राहिली. तर डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की सॉरी सॉरी मॅनेजर साहेब, त्याचं काय झालं माझ्याकडून जरा चुकलं, असे म्हणत आता अक्षय मॅनेजरला सांगू लागतो. अक्षय म्हणतो त्याचं काय झालं की मॅनेजर साहेब माझी गाडी झाली रस्त्याने येताना पंक्चर, आम्हाला दुसरं काही ऑप्शन दिसलं नाही. अक्षय म्हणतो की त्यामुळे आम्ही तिथे एकाला लिफ्ट मागितली आणि झालं काय, त्या गोंधळात आमची बॅग त्या गाड आमच्या गाडीतच राहिली. अक्षय म्हणतो की आम्ही बॅगसुद्धा गाडीतच विसरलो, आमचे डॉक्युमेंट्ससुद्धा गाडीतच आहे आणि बॅगसुद्धा गाडीतच आहे. अक्षय म्हणतो की पण आम्ही बुकिंग केलेलं आहे, माझ्याच नावाने बुकिंग आहे, तुम्ही चेक करा. तेव्हा आता ते मॅनेजर म्हणतात की तुम्ही तेच कपल आहात ना, इकडे खोटे डॉ डॉक्युमेंट्स दाखवायचे आणि मजा करायची. तर आता अक्षय म्हणतो की ओ तुम्ही काहीही बोलू नका बरं का, मालकाला फोन लावा. तेव्हा आता लगेच तो मॅनेजर म्हणतो की मला गोंधळात टाकू नका आणि मला फसवण्याचा प्रयत्न करू नका. तर आता मॅनेजर म्हणतो की एवढे मोठे अक्षय मुकादम बिझनेसमॅन आणि ते लिफ्ट घेत घेऊन कधी येतील का? मॅडमला मगाशीच मी बघितलं पोटातून एवढा मोठा गोळा काढताना. तेव्हा आता मॅनेजर म्हणतो की तुम्ही निघा इथून, मी तुम्हाला रूम नाही देऊ शकत. तेव्हा आता रमा सुद्धा मॅनेजरला समजावण्याचा प्रयत्न करू लागते. रमा म्हणते की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मॅनेजर म्हणतो की आता तुम्ही माझा टाईम घेऊ नका बरं का, तुम्ही इथून निघा, नाही तर आता मला सिक्युरिटीला बोलवावं लागेल. अक्षय म्हणतो की हे काय चाललंय यार. अक्षय म्हणतो की यांचं चाललंय तरी काय. रमा म्हणते की तुम्ही आमच्याशी असं बोलू शकत नाही बरं का, हे म्हणतायत ना तुम्ही इथे चेक करा, आमच्या नावाचं बुकिंग आहे बघा ना. आता मॅनेजर म्हणतो की हे बघा तुम्ही मुकाट्याने इथून जा, नाही तर आता सिक्युरिटीला बोलावून मी तुम्हाला धक्के मारून बाहेर काढील. आणि आता नाविलाज आणि रमा आणि अक्षय बाहेर येतात. तर आता अक्षयचे झोकांडे जाऊ लागतात. रमा म्हणते की अहो काय होतंय तुम्हाला. तर अक्षय म्हणतो की आता मला अजून आता तू फ्रस्ट्रेट करू नकोस, अगोदरच त्या मॅनेजरने माझं डोकं हलवलंय. अक्षय म्हणतो की एवढा अपमान तर मी कधीच सहन करत नाही. तर आता अक्षयला चक्कर येऊन अक्षय तिथेच खाली बसतो. तर रामा म्हणते थांबा मी तुमच्यासाठी काहीतरी खायला आणते, तुम्ही काही खाल्लं नाही ना म्हणून तुम्हाला चक्कर येते. आणि रामा पुन्हा त्या मॅनेजरकडे येत म्हणते की दादा. तेव्हा तो मॅनेजर पुन्हा रमाला बघतो आणि म्हणतो की मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही अजून गेला नाहीत का. तेव्हा आता रमा म्हणते की दादा हे बघा माझ्या मिस्टरांना शुगरचा त्रास आहे, त्यांनी काही खाल्लं नाही तेव्हा त्यांना चक्कर येऊ राहिली, तुमच्याकडे जर काही खायला असेल तर द्या ना, आम्ही तुम्हाला ऑनलाईन पैसे पाठवतो. तो मॅनेजर म्हणतो की हे बघा तुमचे पैसेही तुमच्याकडे राहू द्या आणि खायला सुद्धा मिळणार नाही. मॅनेजर म्हणतो की हे बघा इथे तुम्हाला खायला मिळणार नाही, तुम्ही दुसरं हॉटेल बघा. रमा म्हणते की अहो असं काय करता, आमची गाडी पंक्चर झाली होती म्हणून आम्हाला लिफ्ट घ्यावी लागली. रमा आता मॅनेजरला म्हणते की तुमच्याकडे आमचे डॉक्युमेंट्स असतील बघा ना. मॅनेजर म्हणतो की अहो ते डॉक्युमेंट्स बघून मी काय करणार, तुम्ही निघा बरं, असे म्हणत रमाला आता मॅनेजर जायला सांगतो. तर इकडे रमा म्हणते की अहो मी काय सांगते जरा माझं ऐकून तरी घ्या. तर मॅनेजर ऐकायला तयार नसतो. इकडे आता मधुमती ही पार्वतीच्या घरामध्ये येऊन सोफ्यावर आयटीत बसलेली असते. आणि आता इकडे मधुमती ही सोफ्यावर बसलेली असतानाच घाबरतच आनंद आबे आता मधुमतीकडे बघत असतो. तर रमाकांतने खाली मान घातलेली असते. सगळ्यांकडे आता मोठे डोळे करून मधुमती बघू लागते. त्याच वेळेस आता आई आजी तिथे येते आणि मधुमतीकडे बघत म्हणते की शेवटी आलीचच तू. तर मधुमती म्हणते की दिसत नाही का तुला. तेव्हा आता आई आजी म्हणते की अजून किती दिवस राहणार आहेस. लगेचच मधुमती म्हणते की आले नाही तर कधी जाणार लागली का विचारायला? तेव्हा आता मधुमती म्हणते की पार्वती, तुझ्या मनात काय आहे ना ते मी बरोबर ओळखते. तेव्हा आई आजी म्हणते की तू इथे आली ना मधुमती, ती मला अजिबात आवडलेलं नाहीये बरं का. मधुमती म्हणते की तुला मी इथे आलेली कधीच आवडलेलं नाहीये आणि आवडणारही नाही मला माहिती. मधुमती म्हणते की मला समजावण्याची गरज नाही, माझे निर्णय मीच घेते, मी कधी येणार कधी जाणार ते मी ठरवणार. मधुमती म्हणते की यापुढे सुद्धा माझे निर्णय मीच घेणार आणि मी निर्णय घेतला की या घरामध्ये आता मी कायमची राहायला आली. ती ऐकून जान्हवीला मोठा धक्का बसतो. जान्हवी म्हणते what? Parvati म्हणते की का बरं इथे राहायला आलीस तू, तुझं घर आहे ना का ते बी फुकून टाकलंय? ते ऐकून आता मधुमती मोठे डोळे करून आई आजीकडे बघू लागते. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की आई आजी अगं चहा वगैरे देऊ तिला, तिला समजावू, तिला थोडंसं फ्रेश होऊ दे, शांत होऊ दे, मग बोलूयात ना. ते ऐकून आता मधुमती म्हणते की थांब रमाकांत, आत्तापर्यंत तिच्या जिभेला लगाम घालण्यासाठी कुणी नव्हतं, बोलू दे तिला. बोट करत मधुमती म्हणते की हे बघ आता मी आले. पार्वती, तुझं बेलगाम बोलणं ना तुझ्या पोरांपुढे चालेल पण माझ्या पुढे चालणार नाही, कळलं का तुला? हात करत मधुमती म्हणते की मी तुला पुरती ओळखून आहे पार्वती, चुप गप्प बस. मधुमती म्हणते की माझं घर बळकवलंस, माझा संसार उद्ध्वस्त केला हे मी विसरलेले नाहीये पार्वती, माझ्या नवऱ्याला वेड्याच्या इस्पितळात टाकलंस तू. मधुमती म्हणते की माझ्या नवऱ्याला वेड्याच्या इस्पितळात टाकून तू हे घर बळकावलंस हे मी विसरलेले अजिबात नाहीये पार्वती. मधुमती म्हणते की हिचे पांढरी केस झाले रमाकांत तरीसुद्धा हिची गुरमी कमी झालेली नाहीये, म्हणे माझे घर आहे, चल जा, नाही जात घरातून या, आता या या घरात मीच राहणार. पुन्हा आता आयटीत आता मधुमती सोफ्यावर जाऊन बसते आणि म्हणते की मोठी आली घरावाली सांगणारी, हे घर माझं आहे, कळलं का तुला जे तू तुझ्या घशात बळकावलं होतंस. पार्वती म्हणते की आता पूर्वीसारखी श्रीमंती राहिली नाही मधुमती, या घरावरती कर्जाचा मोठा डोंगर आहे, तेव्हा उगीचच तू खोटी आशा बाळगू नकोस. तेव्हा आता मधुमती म्हणते की हे बघ पार्वती, मी तुला पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळखते, मला तू काहीही खोटं सांगू नकोस, तू काही जरी बोलले ना मला सगळं काही माहीत आहे. रमाकांत म्हणतो की हे बघा, तुम्ही भूतकाळातील अशा गोष्टी आता जखमावर काढायला नकोय, त्या अशाच आता झाकून ठेवायला हव्यात. तेव्हा आता जखमा झाकून ठेवल्या तर त्या जखमा भरत नाही रमाकांत, असे आता मधुमती ही रमाकांतला बोलते. ते ऐकून रमाकांत पटकन खाली मान घालतो. मधुमती म्हणते त्या जखमा जर भरायला हव्यात ना त्यावरती योग्य इलाज करायला हवा रमाकांत. रमाकांत म्हणतो की तू बोलतेस ते बरोबर आहे.
रमाकांत म्हणतो, पण आपण सगळी माणसंच आहोत ना आणि माणसाचं चुकतं कधी कधी, तेव्हा आपणच एकमेकांना समजून घ्यायला हवं. रमाकांत म्हणतो, म्हणून मी तुला सांगतो आपण सगळेजण इथे आनंदाने एकत्र राहूयात की. ते ऐकून आई आजीला मोठा धक्का बसतो. रागाने आई आजी रमाकांतकडे बघते. मधुमती म्हणते की म्हणूनच तर मग मी इथे राहायला आले रमाकांत. पार्वतीकडे बघत मधुमती म्हणते की हे बघ पार्वती, मी जरी वयाने लहान असली ना तरी या घरामध्ये माझाच निर्णय चालणार. पदर सावरत मधुमती म्हणते की पार्वती, एक गोष्ट तू चांगली लक्षात ठेव आणि तुला माहीतही असेल, भीतीचं दुसरं नाव म्हणजे मधुमती. इकडे आता रमा ही एरझाऱ्या मारत असते. रमा विचार करते की आता यांना काहीतरी खायला द्यावंच लागेल, नाहीतर यांना अजून त्रास होईल, पण हॉटेलवाले मदतच करत नाहीयेत. पटकन एक एक वेटर आता जेवण घेऊन तेथून जाऊ लागतो. तर रमा त्याच्याकडे येत म्हणते की अहो दादा कुठे चाललाय, आमचीच ऑर्डर आहे ना. तो वेटर म्हणतो अक्षय मुकादमाची. तेव्हा आता रमा म्हणते की अहो आम्ही इकडे फिरतोय ना, तुम्ही हे एक डिश इकडे द्या, बाकीचं जेवण आमच्या रूममध्ये ठेवा. प्रेमाने आता त्या वेटरकडून फ्रँचिस न्यूडल घेऊन आता रमा ही अक्षयकडे येते आणि अक्षयला प्रेमाने खायला सांगते. अक्षय म्हणतो तूही खा रमा. तर रमा म्हणते की नाही नाही तुम्हीच खा, तुम्हाला जर चक्कर आली तर मी तुम्हाला कशी उचलून घेऊ, पण मला चक्कर आली तर तुम्ही उचलून घेऊ शकता. तर आता अक्षय ते सगळं खाऊ लागतो. रमा म्हणते की आता बरं वाटतंय का? अक्षय म्हणतो आता थोडंसं बरं वाटायला लागलंय. इकडे आता पार्वती आजी ही मधुमती समोर येत म्हणते की मधुमती जिभेला लगाम लाव, हे घर आहे घर. तर मधुमती म्हणते की म्हणूनच मी सांगते घरामध्ये घरासारखं राहावं. मधुमती म्हणते की तुम्ही शहरात राहतात म्हणून तुम्हाला जादा शिंग फुटली काय ते काही नाही, आता तुम्हाला शिस्तच लावायला हवी. तेव्हा आता आई आजी जान्हवी सगळ्यांना मोठा धक्का बसतो. जान्हवी म्हणते की म्हणजे आता आम्ही काहीच करायचं नाही आणि नाचायचं सुद्धा नाही का? मधुमती म्हणते की पोशात काय आणि फाटक्यात पाय. जान्हवी म्हणते काय फाटक्यात पाय? आनंद म्हणतो की गप्प बस जानू तू. मधुमती आता जान्हवीकडे बघत उठून जान्हवी समोर येते आणि म्हणते की हे काय अगं, असं उघडे हातपाय ठेवून काय करतेस तू? बाईने कसंच तिचं सगळं शरीर झाकून ठेवायला हवं आणि अंगभर कपडे घालायला हवेत. मधुमतीकडे बघत जान्हवी म्हणते की काकू आजी अहो ही फॅशन आहे फॅशन. मधुमती म्हणते की गेली आणि मेली तुझी फॅशन. हे बघ आजपासून हे असे उघडे दंड दाखवणं बंद, आजपासून तू अंगभर कपडे घालायचे. तेव्हा जान्हवीला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर मधुमती आनंद समोर येते आणि म्हणते की का रे तू काय करतोयस? तर घाबरतच आनंद म्हणतो की I am a painter आणि मी चित्र काढतो, पेंटर आहे प्रोफेशनल. मधुमती म्हणते की चार रेगोट्या मारलं की लगेच चित्रकार होतो का? मधुमती म्हणते की ते काही नाही, चित्रकार वगैरे सगळं सोडून दे आणि उद्यापासून काम करायला तू ऑफिसला जा. तेव्हा आता ते ऐकून आनंद जान्हवीला मोठा धक्का बसलेला असतो.
आनंद बोलायला लागतो तर तोंडावर बोट ठेवून मधुमती म्हणते की चुप्प बसायचं, इथे फक्त निर्णय माझे आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी करत हालचाली तुम्ही करायच्या. आनंदने आता तोंडाला बोट लावलेले असते. मधुमती आता आब्यासमोर येते आणि म्हणते, काय रे अभिषेक, तुझी बायको गेली कळलं मला. तर आब्या म्हणतो हो. मधुमती म्हणते की तुला एक मुलगीसुद्धा आहे ना? हसतच आब्या म्हणतो हो हो अर्था. मधुमती म्हणते की कोण सांभाळतंय तिला? तर आता रमाकांत बोलू लागतो तर रागाने मधुमती रमाकांतकडे बघते. पटकन आता रमाकांत गप्प होतो. तेव्हा आता आब्या म्हणतो की मीच सांभाळतो तिला, खरं तर रमा अक्षयचा तिच्यावरती खूप जीव आहे. मधुमती म्हणते की अरे अबुश अभिषेक, पुरुषासारखा तू पुरुष आणि घाबरतोयस काय? माझं सल्ला ऐक आणि तू दुसरं लग्न कर. तेव्हा आता आब्यासकट सगळेजण मधुमतीकडे बघतात. मधुमती म्हणते की अभिषेक, तू काही काळजी करू नकोस, तुझ्यासाठी मुलगी मी बघेन. इकडे हॉटेलमध्ये रमा आणि अक्षय तिथेच पायरीवर बसलेले असतात. तर आता अक्षय ते नूडल्स खात असतो. तेवढ्यात मॅनेजर तिथे त्या दोघांना बघतो आणि म्हणतो की अरे वा, आता तुम्ही खाणंसुद्धा चोरायला लागले काय? तेव्हा आता अक्षय आणि रमा उठून उभा राहतात. तर अक्षय रमाकडे बघत म्हणतो की म्हणजे हे तू चोरून आणलेस रमा? आणि लगेच आता मॅनेजर आता सिक्युरिटीला बोलावतो, वेटरला बोलावतो आणि लगेचच सिक्युरिटीला म्हणतो की यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. आणि सिक्युरिटी आता रमा अक्षयला बाहेर घेऊन जाऊ लागतात. तर आता मी अक्षय मुकादम ही खरी ओळख मॅनेजरला सांगून अक्षय आता मॅनेजरची कशी बोलती बंद करतो. आणि इकडे आता मधुमती मुकादमाच्या घरात येऊन आता अजून काय काय करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.